आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनलचा विजय झाल्यानंतर आज सोमवार असल्याने आदिनाथ महाराजांचे कार्यस्थळावर असलेल्या मंदिरामध्ये येऊन दर्शन घ्यायचं असं आमदार नारायणआबा पाटील यांनी ठरवलं आणि त्यानुसार सर्व संचालकांना घेऊन आदरणीय आमदार नारायणआबा पाटील हे कार्यस्थळी आले. आल्यानंतर आदिनाथ महाराजांची विधिवत पूजा त्या ठिकाणी केली गेली, अभिषेक केला गेला आणि यानंतर सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, कर्मयोगी गोविंदबापू पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी सर्व कामगारांची त्यांनी हितगुज केली आणि यानंतर आदरणीय आमदार नारायणआबा पाटील हे पुढील कार्यक्रमासाठी रवाना झालेले आहेत. आज या ठिकाणी ही पहिली भेट आहे संचालक मंडळ आणि आमदार नारायणआबा पाटील यांची. पण लवकरच लवकरच या ठिकाणी सर्व विभाग प्रमुख, कार्यकारी संचालक यांच्या समवेत कारखान्याच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला जाईल आणि या आढावा घेतल्यानंतरच खऱ्या अर्थानं कारखान्याच्या पुढील नियोजनाला वेग येईल.
चेअरमनपदी?
चेअरमनपदी आता सगळं सर्व संचालक मंडळ बसून चेअरमन पदाचा निर्णय घेणार आहे. परंतु या पॅनलचं नेतृत्व आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांनी केल्यानं साहजिकपणे या कारखान्याला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी त्यांनी आपली आमदारकी पणाला लावलेली आहे. त्यामुळं आमदार नारायणआबा पाटील हे या पॅनलचं नेतृत्व करत आहेत.
आदिनाथ कारखान्याचे अशी चर्चा होती की आदिनाथमधलं भंगार जी चोरीला गेले त्याचा तपास लागेल का, का चौकशी होईल?
या सगळ्या बाबी कारखान्याचा आढावा घेतल्यानंतर, सद्यस्थितीचा आढावा घेतल्यानंतर आपल्याला कार्यालयातल्या नोंदी आणि त्याच्या बाबतीत जी माहिती मिळेल त्यानुसार पुढील काय असेल ती कारवाई किंवा माहिती मिळाल्यानंतरच या गोष्टीवर आपण बोलू शकतो.
येणारा सीझन कारखाना चालेल का?
आता आगामी सीझनपेक्षा कारखान्याला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी निधी मिळवायचा आहे आपल्याला. निधी मिळवण्यासाठी दोन स्तरावर आपल्याला प्रयत्न करायचे. एक तर निधी मिळवण्यासाठी एक प्रयत्न करायचे, त्याचबरोबर समांतर पातळीवरती ऊस उत्पादक सभासदांना भेटून किंवा कारखाना यांत्रिक विभाग याची सद्यस्थिती काय हे बघून आपल्याला काम करावं लागेल. थोडासा अवधी लागेल, पण निश्चितपणे कारखान्याचं गाळप हंगाम काही दिवसानंतर सुरू होईल.